आज या ठिकाणी ये एशियन सिटी केअर हॉस्पिटल यांच्यातर्फे मोफत रोग निदान शिबिर ठेवण्यात आलेले यामध्ये ह्यामध्ये आम्ही शक्यतो ओ पी डी बेसिसवर जेवढी जो मेडिसिन देता येईल तेवढी सेवा म्हणून देतो आहे तसंच जर कोणाला काही याच्या पुढची ट्रीटमेंटसाठी काही गरज वाटली तर हॉस्पिटलमध्ये येण्यास ॲडवाईज करतो व त्याच्या ट्रीटमेंट ट्रीटमेंटसाठी पण त्यांना आम्ही तिथं मार्गदर्शन करू किती पेशंट आले सर आता नहीं। नहीं। एक आता मागच्या एक तासापासून आम्ही कॅम्प चालू केलेला आहे तर एक पंधरा ते सोळा पेशंट झालेले आहेत काय काय तपासणी आज आरोग्य शिबिरात आरोग्य ह्या आरोग्य शिबिरात आरू, म्हणजे जे, जे काही येत आहे त्यांना जुन्या गोळ्या चालू कोणत्या आहेत काय आजार आहेत त्याची अगोदर माहिती घेऊन त्याबद्दल त्यांना अजून त्यात बी पी किंवा शुगर चेक करून देणं हे असे आम्ही या उपचार करत आहोत सर तपासणी ता, झाल्यानंतर जर रुग्णांना ऑपरेशनची शस्त्रक्रियेची गरज भासली तर पुढील कारवाई कशी राहावी तेच आमच्या फाईलवर पेपरवर त्या पेशंटला झालेला आजार आजच्या तारखेला त्याला काय त्रास होतो व त्याच्या पुढची ट ट्रीटमेंटबद्दल आम्ही फाईलवर लिहून देतो आहे जेणेकरून त्यांनी ती फाईल तिथं घेऊन आल्यावर आमच्या हॉस्पिटलमध्ये मा महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा त्यांना फायदा भेटेल या हिशोबाने आम्ही ह्याच्यावरच लिहून देतो आहे आणि त्याचं त्या त्यासाठी ते, हॉस्पिटल मदत बस त्या व्यक्तीचं आधार कार्ड आणि राशन कार्ड हे अपडेट असणं का खूप गरजेचं आहे ते त्याच्यासाठी काही शुल्क वगैरे लागेल का लागे। नाही त्यासाठी शुल्क नाही लागत या निमित्ताने तुम्ही शहरवासियांना अनेक रुग्णांच्या नातेवाईकांना काय काही आहोत आज जेजस लव चर्चमध्ये कृष्णासर इथले जे पुरेश कृष्णा सर त्याच्या वाढदिवसानिमित्त हा कॅम्प ठेवण्यात आलेला आहे आणि ते जसं सेवा करतात त्याच्यापेक्षा आमची सेवा खूप कमी आहे तरी पण आम्ही एकच सांगतो की बघू जेणे तिने आपली आपली गाडीची स्वत घ्यावा कोणती गोळीची गरज सहसा जनतेला लागू नये सरळ सरळ डॉक्टरची गरज भासून येऊ <laughs> पण तरी पण जेवढं होईल तेवढं हॉस्पिटल त्यांना सहकार्य करेन आपलं ना आणि आमच्या हॉस्पिटलचे डायरेक्टर शोए भास्मीसरे यांनीही जनसेवेचं कॅम्प घ्यायची योजना राबवत आहेत त्यामुळं त्यांचं त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी डॉक्टर नागेश देवतवाल आमचे मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह उबेद सर सरला सिस्टर आणि विशाल झिने यांच्या सहकार्यानं आम्ही हा कॅम्प घेतात सर्वप्रथम तुमचे प्रभूच्या नावामध्ये आभार मानतो की तुम्ही या ठिकाणामध्ये आलात आणि सर्वप्रथम मी प्रभूला धन्यवाद देतो दे आणि विशेषतः मी आभार मानतो एशियन हॉस्पिटलचे आणि एशियन हॉस्पिटलच्या संपूर्ण टीमचे की ते या ठिकाणामध्ये त्यांचा अमूल्य वेळ देत आहेत विविध स्वरूपाने जी जनसेवा ते आहेत लोकांना आरोग्यासंबंधी जागरूकता निर्माण करण्याचं एक काम ते करत आहेत आणि लोकांचं आरोग्य सुधारण्यासाठी एक मोठा हातभार ते लावत असताना याच्यासाठी मी शुभेच्छा देईन की त्यांनी हे काम अधिक चांगल्या प्रकारे संपूर्ण आपल्या शहरामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये त्यांनी मराठवाड्यामध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे काम करावं आणि त्याचप्रकारे जिजस लवस प्रेड सेंटरच्या माध्यमातून हे पहिल्यांदाच आम्ही हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या माध्यमातून लोकांना आरोग्याची जागरूकता व्हावी यासाठी विशेषतः या आरोग्य शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे सर या निमित्ताने काही तुम्ही असा काय संकल्प केला का वाढदिवसाचा संकल्प आहे की अगोदरपासूनच आम्ही जनसेवेमध्ये आहोत लोकांच्या जीवनामध्ये शांती आरोग्य या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत आम्ही आध्यात्मिक सेवेमध्ये असताना शारीरिक जी काळजी ती फार महत्त्वाची आहे आणि शारीरिक या संबंधीने जागरूकता देण्याचं काम या माध्यमातून आम्ही आरोग्य शिबिराच्या माध्यमातून करत आहोत आणि विशेषतः आम्ही ब्रदर विशाल जिने यांचे आभार मानतो की त्यांनी हे एक संकल्प माझ्यासमोर मांडला आणि या शिबिराला आयोजन करण्यासाठी आमच्या संपूर्ण जिजस लव प्रेड सेंटरची जी, जी टीम आहे या वडील मंडळी की यांनी या गोष्टीसाठी पुढाकार घेतला भविष्यामध्ये काही सामाजिक उपक्रम राबवले जातील का नक्कीच आम्ही विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम यामध्ये आम्ही सामील असतोच ज्या प्रकारे जे अनाथ लेकर आहेत आणि त्याचप्रकारे विधवा माता बहिणी आणि आणि त्याचप्रकारे ज्यांना कोणी नाही अशा संबंधी आम्ही प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आम्ही राबवत असतो आणि येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा आम्ही हे विविध प्रकारचे उपक्रम नक्कीच आम्ही राबवतो आज, काय काय आज विशेषतः वाढदिवस उद्या आहे परंतु आज या ठिकाणामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि उद्या विशेषतः प्रार्थना सभा आहे आणि त्याचप्रकारे अन्नदानाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे चालेल धन्यवाद आपलं सर मी वास्तव नितेश नाडे जीजस लवस प्रेयर सेंटर थँक्यू